तुमच्या पक्षाचा विषय नाही तरी सुद्धा भारतीय राजकारणाला अ, कलाटणी देणारा म्हणण्यापेक्षा भारताचं राजकारण नेमकं कुठल्या दिशेने चाललंय असा प्रश्न निर्माण करणारा आहे की तामिळनाडूमधल्या एका भाजपच्या स्थानिक नेत्याने राहुल गांधींच्या छाताडात गोळा घाला या पद्धतीचं अशा वक्तव्य वक्तव्य केलेलं. नेमकं नथुराम गोडसे पुन्हा जन्म घेतोय का काय? नेमकं भारताचं राजकारण कुठल्या दिशेने चाललेलं आहे?
सत्ता हुकुमशाही पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न देशात राज्यात होतोय. बेताल वक्तृत्व करायची, आव्हानं द्यायची, छातीत गोळ्या घालण्याची भाषा करायची, सत्तेची मस्ती आहे. त्यांच्यात हिंमत असेल ना एवढी तर त्यांनी पोलिसांना राज्य सरकारने केंद्र सरकारने मोकळीक द्यावी. कोण कोणाच्या छातीत गोळ्या घालतंय हे देश दाखवेल. क्रांती होते, आम्ही क्रांती महात्मा गांधींच्या विचारातून करणार आहोत, पण शंभर टक्के क्रांती होईल हे तुम्हाला सांगतो. आज जर बघितलं, लेह लडाखला आंदोलन झालं, त्या वांगचुकला अटक झाली. देशभरातून अहिंसेतून आंदोलन करणाऱ्या त्या व्यक्तीला अटक झाल्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहे. दडपशाही हुकुमशाही किती असावी आणि जर एखादा विरोधामध्ये लोकशाहीच्यासाठी आवाज उठवतात त्या राहुल गांधींना जर बेधडकपणाने गोळ्या घालण्याची भाषा होत असेल, ते सत्तेची मस्ती आहे. त्यांना वाटतं की आमचं कोण वाकडं करू शकत नाही. मग त्यांना हे दिल्यानंतर स्वतः अमित शहांना वेणुगोपाल आणि बाकीच्या सर्व काँग्रेसच्या नेत्यांनी भेटून कारवाई करण्याचं त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. अजून कारवाई झाली का मला माहीत नाही, पण मला वाटतं की आता नथुराम गोडसे जन्माला येतील का ना मला माहीत नाही, परंतु अनेक महात्मा गांधी जन्माला येतील आणि याच्या सत्तांतर त्यांना उलटून टाकण्याची ताकद ठेवतील.
या संपूर्ण प्रकरणाला अ, महाराष्ट्रातील जनता जनसुरक्षा कायद्याशी जोडून पाहत आहे. जनसुरक्षेच्या कायद्याच्या माध्यमातून सरकार विरोधी भूमिका घेणार किंवा सरकारला प्रश्न विचारणारा प्रत्येकाची भविष्यात अशाच पद्धतीची अवस्था किंवा त्यांना क- डांबून ठेवण्याची, त्यांच्यावर केसेस टाकण्याची अशी पद्धत.
हीच भीती आहे, हीच भीती आहे. आज दोन तारखेला आम्ही आंदोलन ठेवलं होतं, रस्ता रोकोचं, पण महाराष्ट्रातली अतिवृष्टी आणि परिस्थिती बघता त्या ठिकाणी ते आंदोलन आम्ही पुढं स्थगित केलेलं आहे. मला वाटतं की आज ज्या पद्धतीने या देशात राज्यात हे कायदे आणण्याचा प्रयत्न होतोय आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या कायद्याखाली अशा या नावाखाली अटक करून लोकशाही दाबण्याचा, विरोध करणाऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो. आमचं जर सोडावं, तुमची जरूर तुम्हाला कुठं मुक्त आहे. वर्तमानपत्राला, वार्ताहरांना, मीडियाला सुद्धा मोकळीक नाही. जे कधी लढाई करत नाहीत ते आता हुकुमशाही करतायत. मला वाटतं त्याच्या विरुद्ध आवाज हा उठवला पाहिजे.